पुरामुळे सगळं कापसाचं पिकाचं नुकसान झालं आहे. काहीच राहिलं नाही शेतात. टोटल लॉस होऊन गेला पुरा कापूस, सोयाबीन. चक खरडून गेलं. काहीच राहिलं नाही, काहीच. दाट राहिलं नाही कापसाचं. खरडून वाहून गेलं पाण्यानं होळाच्या. 5-5 एकर गेली पाण्याखाली. आता काय खावा, कसे जगावं? काहीच राहिलं नाही. काय शेती करावं, काय नाही. दाट राहिलं नाही, दाट कापसाचं. चक खरडून गेले कडून. बाबा बाबा, नुकसान. काय करते शेतकरी, काय नाही आता. काहीच राहिलं नाही. दुब्बा सगळं धिंगाणा होऊन गेला. चक दाट खरडून गेले. बाबा बाबा, काहीच राहिलं नाही, काहीच पाण्यामुळे व्हायचं. कसं करावं, काय नाही, कसं जगावं आता? पुरं टोटल लॉस होऊन गेलं होळाच्या पाण्यामुळे. काहीच राहिलं नाही 7-8 एकर. दाट राहिलं नाही कापसाचं. बघा या शेतकऱ्याचे नुकसान आमच्या. कसं जगावं, काय नाही शेतकरी. कापसाचं दाट उभं नाही. खरडून गेले सगळं. 5-6 एकर. काहीच राहिलं नाही, काहीच सोयाबीन नाही, कापूस नाही. चक खरडून गेले. पिकाचं अतोनात नुकसान झालंय. काहीच उरना गेलं बाबा शेतकऱ्याला. चक खरडून गेलं. कमराला कापूस आलते गेला. बाबा बाबा, खरडून वाहून गेलं.
काय करावं काय नाही. चक्कर पण गेलं कापूस पाण्यानं कालच्या. चक वाहून दाट पडून गेले कापसाचे. काहीच राहिलं नाही. काय धिंगाणा आहे सगळा बघा दाटेचा, शेतकऱ्याच्या दाटेचा. काय राहिले शेतात? चक पीक नासोडा होऊन गेला पुरा पाण्याने हँडगा लागला. काय टाकलेलं वावरात बियाणं निघणार आहे घरच्या, काहीच कळणार आहे. शेती करावं काय नाही की. लय नुकसान झालं बा शेती. चक कापूस गेला खरडून.